Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असं खमंग चिकन बनवलं आहे. आज जरा चिकन बनवताना वेगळी पद्धत वापरली आहे. सूप तर खूपच छान आणि खूप टेस्टी असं लागलं. रस्सा भाजीही खूप छान अशी झाली. चला तर मग वेगळं असं मी काय केलं होतं ते या व्हिडिओमध्ये पाहूयात. एका मोठ्या आकाराच्या पातेल्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला. त्याच आकाराचा टोमॅटोही मस्तपैकी चिरून तोही परतून घेतला. एक चमचा बडीशेप आणि एक चमचा खसखस मस्तपैकी कुटून तीही यामध्ये ॲड केली. एक किलो चिकन तीन ते चार पाण्याने अतिशय स्वच्छ धुवून घेतले होते. जेवढे आपण चिकन स्वच्छ धुवून घेऊ तेवढा त्याचा वास कमी येतो. चिकन फोडणीमध्ये टाकल्यानंतर दोन मिनिटाची दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. असे केल्याने चिकन जे आहे ते भांड्याला चिटकत नाही. झाकण खोलल्यानंतर वरतून मी कोथिंबीर टाकली आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकला आहे. असे केल्याने जे सूप आहे ते खूप टेस्टी होते. ही कृती फॉलो केल्याने चिकनमध्ये पाणी जास्त असे राहणार नाही याची काळजी घ्यायची. जेव्हा आपण चिकन धुवून घेतो तेव्हा ते घट्टसर पिळून घ्यायचे, म्हणजे जे पाणी असते चिकनमध्ये ते पाणी काही राहत नाही आणि खूप सुके सुके असे मस्त चिकन होऊन जाते आणि रस्साही खूप त्याचा छान असा मस्त होतो. त्यामुळे चिकनमध्ये धुताना खूप सारे पाणी ठेवायचे नाही, अगदी घट्ट असे ते चिकन पिळून घ्यायचे. परत एकदा मी यावरती झाकण ठेवून परत दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेतली आहे. जे चिकन आहे त्याला खूप सारे पाणी सुटायला लागले आहे. मीठ टाकतो आपण, बाकीचे पदार्थ टाकतो, त्यामुळे चिकनला अंगचेच पाणी सुटते. शक्यतो जे चिकन आहे ते अंगच्याच पाण्यामध्ये शिजू द्यायचे आहे. अंगच्या पाण्यामध्ये शिजलेले जे चिकन आहे ते खायला खूप टेस्टी असे होते. चिकनमध्ये पाणी टाकण्याची खूप घाई अशी करायची नाही. जेव्हा चिकनचे अंगचे जे पाणी आहे ते सुटून पूर्णपणे ते पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला चिकनमध्ये एक्स्ट्राचे पाणी ॲड करायचे नाही. ही कृती जर तुम्ही करून पाहिली तर तुमची भाजी तीन ते चार पट जास्त टेस्टी अशी होईल, तिला वासही येणार नाही. चिकनमधले जेव्हा सर्व पाणी आटले जाईल तेव्हा चिकनमध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे. तुम्हाला जेवढे सूप बनवायचे आहे तेवढे गरम पाणी या चिकनमध्ये ॲड करायचे आहे. पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटाची उकळी काढून घ्यायची आहे. चला तर मग आता भाजीसाठीचा मसाला पाहून घेऊयात. मसाल्यामध्ये मी दोन चमचे धने, एक खोबऱ्याची वाटी, एक चमचा खसखस, लसूण, पाच ते सहा भाजलेले कांदे, वाटीभर फुटाणे आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. तीन ते चार बेडगी मिरची आणि तीन ते चार लवंगी मिरची हेही घेतलं आहे. चवीनुसार मीठही घेतलं आहे. हे सर्व जे पदार्थ आहेत ते मस्त असे भाजून घेतले आहेत. फुटाणे भाजून घेतलेले नाहीत, ते कच्चेच आहेत. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सर ग्राइंडला ग्राइंड करून घ्यायचा आहे. या मसाल्यात भाजी बनवल्यानंतर खूप छान होते, खूप टेस्टीही लागते.
चिकनचे जे सूप आहे ते खूप छान असे शिजले गेले आहे. एक उकळीच फक्त आपण चिकनला काढलेली आहे. मस्त असे पावसाच्या सरीमध्ये गरमागरम चिकनचे सूप पिण्यासाठी तयार आहे. चला तर मग आता भाजी बनवून घेऊयात. मस्त फक्कड असा आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. जे वाटण होतं ते वाटण यामध्ये मी ॲड करत आहे. तर कांदा कांदा मिरची, कोथिंबीर, धने वगैरे जे आहे ते एकत्र वाटून घेतलं आहे. खोबरं वाटणं जरा साईडला ठेवलं होतं. खोबरं आणि कोथिंबीर एका वाटणामध्ये वाटायचे आहे. जेवढे मिक्सरमध्ये एक पहिल्यांदा बसले तेवढे मी वाटण करून घेतलं आहे. त्यामध्ये कांदा होता, नंतर धने, खसखस एवढे पदार्थ होते ते आता आपण या फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. तेलाचा वापर थोडासा जास्त केला आहे कारण भाजी जरा जास्त बनवायची आहे. मस्तपैकी एक ते दीड मिनिटामध्ये हे वाटण छानपैकी परतले जाते. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जे वाटण आहे ते ॲड करायचे आहे. फुटाण्याचे वाटण आपण सर्वात शेवटी ॲड करणार आहोत. आता मी खोबरं आणि कोथिंबीरचे वाटण ॲड केले आहे. मस्तपैकी हाही मसाला आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपण परतून घेऊन एका डब्यामध्येही भरून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला चिकनची भाजी करायची आहे तेव्हाही आपण या मसाल्याचा वापर करू शकतो. हा मसाला डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर तीन ते चार दिवस आरामात टिकतो. जर तुम्ही तोच फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवसही टिकू शकतो. जेव्हा आपल्याला बाहेर जाऊन कुठेतरी भाजी बनवायची आहे त्यावेळेला हा मसाला खूप फायदेशीर असा ठरतो. मीडियम फे फ्लेमवरती मी हा मसाला तीन ते चार मिनिट मस्त असा परतून घेतला आहे. मसाल्याला खूप छान असे तेल सुटले आहे. खाण्यापुरते जे सूप होते ते मी साईडला काढून ठेवले आहे आणि जो परतलेला मसाला आहे तो आपण यामध्ये लगेच ॲड करून घ्यायचा आहे. भाजीचा घट्टसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवायचा आहे. आता यामध्ये फुटाण्याचे जे वाटण केले होते त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे आणि मगच फुटाण्याचे वाटण भाजीमध्ये टाकायचे आहे. फुटाण्याचे वाटण टाकल्यानंतर भाजीला थोडासा घट्टसरपणा येतो. तो खूप जास्त घट्टसर होऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे आहे आणि शक्यतो गरमच पाणी ॲड करायचे आहे, थंड पाणी ॲड करायचे नाही. जेवढी भाजी बनवायची आहे तेवढंच आपल्याला पा गरम पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार लगेच मीठही ॲड करायचं आहे. एकदा भाजी थोडीशी टेस्ट करून पाहायची आहे आणि पाच ते दहा मिनिट छानपैकी मंद गॅसवरती भाजी उकळून घ्यायची आहे. पाच मिनिट भाजी छानपैकी सेट होऊ द्यायची आहे. आता भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. सॉरी, मी यामध्ये सर्विंग दाखवू शकले नाही, पण भाजी खरंच खूप टेस्टी झाली होती. मस्तपैकी वाटणामध्ये केलेली ही भाजी खरंच खायला खूप टेस्टी लागते. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की याप्रमाणे एकदा चिकन बनवून पहा. खूप खूप टेस्टी लागते, घरातील सर्वांनाच खूप आवडते. तर आता मग परत भेटूयात.